फायनली आता रात्र झाली आणि आम्ही सगळे जेवण घेतलेलं आहे.
जेवताय. या जेवायला तुम्ही पण.
उशिरा आलेत तर हे लोक आत्ता जेवत आहेत आणि इकडे सगळे झोपून गेलेले आहेत.
एक अभ्यास करत आहे वकील.
आमची पिल्लू अभ्यास करते. उद्यापासून पेपर सुरू आहेत आमच्या पिल्लूचे. ये पिल्लू, बास कर, ये झोप, ये झोप आली असेल तर ये. ठेवते सगळं. ओंकार, तू खाली झोपत असेल तर खाली झोप.
का?
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली सगळं घर लागलेलं आहे, कपाट वगैरे सगळं लावून घेते मी आज. आणि आज संध्याकाळपर्यंत तर सगळं होऊनच जाईल. तर आज पहिला दिवस आहे आमच्या घरामध्ये, आज आमचा इथे राहण्याचा. आणि तर खूप छान वाटायला लागलं आहे सगळं काही लावून घेते तर. आणि देवाला पण अजून देवस्थान पण करायचं बाकी आहे आम्हाला, कारण आमचा जो टेबल आहे तो आम्ही नवीन घरी सोडून आले. आता इकडे टेबल लावण्यासाठी नाही आहे, तर तेच बघतोय आता. देवांना पण कुठेतरी विराजमान करावंच लागेल. बघून मग सगळं लावून देते. सगळं सेट झाल्यानंतर मी तुम्हाला शेवटला दाखवते की घर कसं सेट झालेलं आहे. फायनल सगळे कपडे लावून घेते कपाटामध्ये, कारण कपाट छोटं आहे. एवढे कपडे सगळे बसतील की नाही माहिती नाही, तरी कोशिश करते ठेवायची. एक कपामध्ये संतोषचे कपडे आहेत, एकामध्ये श्रेयसचे आहेत आणि एकामध्ये खाली पिल्लूचे आहेत. आणि वर एवढा स्पेस आहे माझ्यासाठी पूर्ण. तर मी कोशिश करते एवढे सगळे कपडे बसावं. कपडे खूप जास्त आहेत. पिल्लू पण हे प्रयत्न करते फोल्डिंग आपलं हेल्प करते फोल्ड करण्यामध्ये. तर सगळे कपडे ठेवतो आहे आम्ही टोटल, मी आणि पिल्लू मिळून. इकडे खाली पण आहेत कपडे भरपूर. तर कपडे खूप आहेत, माहिती नाही एवढे कपडे सगळे बसतील की नाही त्याच्यामध्ये. तर तरी मी कोशिश करते थोडे सगळे कपडे बसवायची.
खाली पण आहे, अजून आहे खाली.
आणखीन भरपूर कपडे आहेत, हे बघू शकता तुम्ही. मी काढते एक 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 एक. खूप कपडे आहेत, एवढे सगळे कपडे कसे बसतील? चला कोशिश तर करावं लागेल, कारण एक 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 कपडे ठेवायची. तर ठेवते फटाफट. फायनली सगळं कपाट आवरून ठेवले व्यवस्थित, सगळे कपडे लावून. बघा, इतके छान नाही ठेवता येत मला, पण जसे पण ठेवले तसे छान असे ठेवून दिले. आणि बाकी सगळं आवरून घेतले. इकडचं सगळं गबाळ होतं भरपूर खाली सगळं. तर सगळे कामं झाले, भांडे लावून घेतली, आणखीन स्वयंपाक बनवायचं बाकी आहे. तर आता कामाला जाऊन येते, आल्यानंतर मग स्वयंपाक बनवते. हे ये पिलू, ये झोप ये पिलू.
वैसी कुछ बात नहीं. का भी सोने का है.
पिल्लू माझा अभ्यास करून लई थकलाय. उद्यापासून पिल्लूचा आमचा पेपर चालू आहे. ये मम्मा. आज स्कूलला सुट्टी केली पिल्लू आमची. सकाळी इतकं गडबड गडबड झालं तर पिल्लू जाऊच नाही शकली.
सकाळी उठून उद्या डबे बनवायचे आहेत. उद्या पिल्लूची शाळेला सोडायचं आहे पिल्लूला. इकडे आल्यावर थोडं टेन्शन कमी होतं आहे पिल्लूला शाळेला सोडायचं, कारण संतोष सोडतील सकाळी. आम्हाला फक्त तयार होऊन कामाला जायचं आहे, बाकी सगळं संतोष.
खराब झाला वाटतं.
चव तशीच आहे त्याची. पहिला दिवस खूप छान गेला आमचा. कसा गेला कळाला पण नाही पूर्ण दिवस. सगळं घर पण सेटअप झालं आहे. अजून बाकी आहे काही काही वस्तू, हळूहळू करेन आम्ही, कारण सगळं एकसाथच एकदम होऊ नाही शकत. तर चला, थंडी भरपूर आहे इकडे. आता झोपून जाऊ आम्ही आणि सकाळी उठू. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. ब्लॉगला सबस्क्राईब केले नसेल, सॉरी, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा. कमेंट, लाईक, शेअर करा. Bye, good night.